युरोपसारख्या देशांमध्ये सायकल हे अत्यंत महत्त्वाचं परिवहनचं साधन आहे. आपल्या देशामध्ये देखील सायकलला आत्ता महत्त्व प्राप्त होऊ शकतं आणि त्या दृष्टिकोनातून लॅब इंडियाने नव्याने लॉन्च केलेली ई बायसिकल महत्त्वाचं साधन ठरणार आहे, असं उद्गार भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज ठाण्यामध्ये केलं. लॅब इंडिया या कंपनीने त्यांची विदू ही ई बायसिकल आज ठाणे शहरातील TMA hall येथे भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये लॉन्च केली. यावेळी गडकरी बोलत होते. दरवर्षी आपल्या देशामध्ये 22 लाख कोटी रुपयांचं पेट्रोल आयात होतं. त्यामुळे इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक बाईक आणि इलेक्ट्रिक बसेस, त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक ट्रकसुद्धा देशाची गरज आहे, असं मत देखील यावेळेस त्यांनी व्यक्त केलं. 2030मध्ये फक्त भारत इलेक्ट्रिक व्हेकल क्षेत्रातला सगळ्यात मोठा देश असणार आहे, असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. इनोव्हेशन हा देशाच्या आर्थिक हिताचा भक्कम पाया आहे आणि त्यामुळेच ही विदू बाईक त्या दृष्टिकोनातून टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं देखील यावेळेस नितीन गडकरी यांनी सांगितलं. विदू इलेक्ट्रिक बायसिकल ही शाळा, कॉलेजमधील जाणारे विद्यार्थी, डिलिव्हरी क्षेत्रातील व्यावसायिक, वयस्कर व्यक्ती, व्यायाम म्हणून सायकलिंग करणारे फिटनेस फ्रीक अशा सगळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. Dual disc brake with motor cut off, double wall rims, wide tyres, उच्च क्षमतेची battery, sporty look, LED light with in built horn ही आज लॉन्च करण्यात आलेली ई बायसिकलची काही ठळक वैशिष्ट्य आहेत, अशी माहिती यावेळी ॲप लॅबचे श्रीकांत बापट यांनी दिली. या कार्यक्रमाला पद्मविभूषण MM शर्मा हे देखील उपस्थित होते.
एक तर पहिलं म्हणजे पर्यावरण स्नेही असल्यामुळे सगळ्यांनाच त्याचा फायदा आहे. तुम्ही रोडवर गेल्यानंतर पोल्युशन तर होणार नाही आहे. दुसरा ॲडव्हान्टेज असा आहे की तुम्ही एकदा चार्ज केली, मराठीत बोलतो. तुम्ही एकदा चार्ज केली की 30 किलोमीटर जाते आणि तुम्ही ज्या वेळेला पेडलिंग करा, त्यावेळेला जर हे ऑन नसेल, तुमची मोटर ऑन नसेल, तर ती चार्ज करते, बॅटरी चार्ज करते. त्याशिवाय आमच्या या सायकलमध्ये दोन तीन बॅटरीसुद्धा ॲडिशनल लावता येतात. म्हणजे आहे ती एक बॅटरी प्लस दोन we can add so that your travelling could be extended to, तुमचं ट्रॅव्हलिंग जे आहे ते 90 किलोमीटर होऊ शकतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या याच्यामध्ये जी आत्ता बॅटरी आहे, ती बॅटरी काढून देऊन घरी पण चार्ज करता येते. आज कुठलीही सायकल अशी नाही की ज्याच्यामध्ये बॅटरी काढून तुम्ही घरी जाऊन चार्ज
सर, बॅटरीची वॉरंटी आणि सायकलचं मेंटेनन्स कशा पद्धतीने असतं?
सायकलचा मेंटेनन्स हा नेहमी आपली सायकल जशी मेंटेन केली जाते तसाच करायचा आहे. त्याला ॲडिशनल मेंटेनन्स काही नाही आहे. आणि बॅटरीच्या बाबतीत आम्ही 3 वर्षाची वॉरंटी देतो. 3 वर्ष बॅटरीला काही झालं तरी will replace.
Sir, या सायकलची
आत्ता जी म्हणजे आम्ही ही किंमत ठरवली ते 28,000 आहे. आज म्हणजे यापुढे 6 महिन्यापर्यंत ती 25,000 असेल. आज जे बुक करतील त्यांना 24,000त मिळेल.